नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कुख्यात गुंड टिपू पठाणच्या दहशतीवर काळेपडळ पोलिसांचा घणाघात, अनधिकृत बांधकामावर धडक कारवाई. हडपसरसह काळेपडळ परिसरात भीती व दहशत माजवणाऱ्या कुख्यात गुंड रिझवान उर्फ टिपू सत्तार पठाण, राहणार सय्यदनगर हडपसर, याच्या बेकायदा साम्राज्यावर काळेपडळ पोलिसांनी मोठा घणाघात केला आहे. सय्यदनगर भागात टिपू पठाणने उभारलेल्या अनधिकृत बांधकामावर काळेपडळ पोलीस स्टेशन व पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त कारवाईतून निष्कासन करण्यात आले आहे. काळेपडळ पोलीस स्टेशन तसेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का एकोणीसशे नव्याण्णवचे अंतर्गत दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने ही कारवाई राबविण्यात आली. टिपू पठाण हा परिसरात खंडणी, मारहाण, धमक्या, जबरी वसुली अशा गुन्हेगारी कृत्यांमुळे दहशतीचे वातावरण निर्माण करणारा म्हणून ओळखला जातो. त्याच्या अशा कारवायांमुळे सामान्य नागरिक भयभीत होते. मात्र पोलिसांनी धाडसी कारवाई करत त्याच्या बेकायदा उभारलेल्या आस्थापनावर बुलडोझर फिरवून मोठी चपराक दिली आहे. या धडक मोहिमेमुळे टिपू पठाणची दहशत लक्षणीयरित्या कमी होण्यास मदत होणार असून गुंडगिरीला वर अंकुश ठरलेली ही मोहीम स्थानिक नागरिकांत समाधान आणि दिलासा निर्माण करणारी ठरली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.